रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओबीसींना बाजूला करून भाजपची शक्ती वाढणार नाही, मंत्री छगन भुजबळ. जरांगेंनी 4 दिवस मुंबई वेठीस धरली होती. मराठा नेते काही चांगले आहेत, योग्य निर्णय घेतात. मुख्यमंत्री बाहेर असताना देखील GR काढतात. आमचे म्हणणे पात्र आहे त्यांना द्या, पण पात्र तो शब्दही काढायला लावला. हे सगळे चुकीचं सुरू आहे. आयोग, हायकोर्ट यांचे निर्णय डावलले जात आहेत. आंदोलन झाल्यावर ओबीसींच्या जखमेवर मीठ चोळायला विखे पाटील गेले. विखेंना जायचे काही कारणच नाही. ओबीसी भाजपचा DNA आहे असं म्हणतात, मग त्यावर परिणाम होणार नाही का? ओबीसींना बाजूला करून भाजपची शक्ती वाढणार नाही, असे मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
संघर्ष करावा लागतो, इतके मोठे आंदोलन उभारावे लागतात, सरकार तुमचं ऐकत का?
तुम्हाला सुद्धा संघर्ष करावा लागतो तुमच्या धंद्यामध्ये, काही ना काहीतरी निर्माण होतंच. तसं इथे सुद्धा काही निर्माण झालं असेल तर हा संघर्ष माझ्या पाठीला आयुष्यभर गुंतलेला आहे. 57-58 वर्ष झाली राजकारणामध्ये. 70 सालात कधीच मी नगरसेवक झालो, 85 आमदार महापौर झालो, तेव्हापासून लढतोच आहे ना. तर हा संघर्ष सगळीकडे असतो. कारण एक सामाजिक राजकारण हे वेगळं आहे, पण समाजाचे जेव्हा प्रश्न असतात आणि लहान समाजाची माणसं जेव्हा लढत असतात त्यावेळेला त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो.